नाव उज्ज्वल करणारे आमचे आदरणीय नेते मुकुंदजी गावंड साहेब, तसेच दिघाटी गावचे आमचे माजी सरपंच आणि आमचे सहकारी अमितजी पाटील आणि सहकाऱ्यांनी जी भव्य दिव्य स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरं मला मला सुद्धा या 3 दिवस या गावातला असताना सुद्धा यायला मिळालं नाही की मी बाहेर होतो, पण यूट्यूबच्या द्वारे हा जो सोहळा आहे तो पूर्ण जगामध्ये पसरत आहे. या निमित्ताने मी एवढंच म्हणेन, आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूंना ओढ असते जशी विश्वकपाची, आंतरराष्ट्रीय खेळाडूंना जशी ओढ असते विश्वकपाची, तसेच या रायगड जिल्ह्यातील माझ्या ग्रामीण आंतरराष्ट्रीय खेळाडूंना ओढ असते ती फक्त आणि फक्त Mukund Gawand आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या समर्थ चषकाची, या समर्थ चषकाची. मित्रांनो, प्रत्येक खेळामध्ये हार जीत हा खेळाचा एक भाग आहे. त्यानिमित्त तो कोण हारतो कोण जिंकतो यापेक्षा या या आमच्या समर्थ चषकामध्ये तुम्ही येऊन, या सगळ्या प्रेक्षक वर्गाने येऊन या पिरकोन गावाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हा सर्व खेळाडूंचा आणि प्रेक्षक वर्गाचा मनापासून धन्यवाद. आणि तुमचा जो कृपा आशीर्वाद आम्हाला या समर्थ चषकाद्वारे मिळतोय त्याबद्दलही आपल्या सर्वांचा मी हार्दिक आभार मानतो. आणि मुकुंदजी गावंड आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि तुमचा जो आशीर्वाद आम्हाला यापुढेही असाच मिळेल अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.